शैक्षणिक व्यवस्थेतील आधारस्तंभ ठरणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा गौरव करण्याचा एक आगळावेगळा उपक्रम रोटरी क्लब ऑफ मालेगाव यांच्यातर्फे स्वामी विवेकानंद स्कूल फॉर एक्सलन्स येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांचा रोपटे व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी नितेश कलंत्री, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ मालेगाव हे होते. त्यांच्यासोबत भावेश भावसार, उपाध्यक्ष, रोहन थोरात व रोशन अहिरराव सदस्य उपस्थित होते. या मान्यवरांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह प्रदान करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमास प्राचार्य पंकज आहिरे, उपप्राचार्य उज्ज्वला शेलार, गिरीश आहिरे, सुधाकर गरुड, अरबाज शेख यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्राचार्य पंकज आहिरे यांनी आपल्या प्रास्ताविकातून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भूमिका अधोरेखित करताना सांगितले की, शाळेची खरी ताकद केवळ शिक्षकांमध्ये व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निस्वार्थी मेहनतीत देखील दडलेली आहे. त्यांचा सन्मान म्हणजे संपूर्ण शैक्षणिक व्यवस्थेला दिलेला सन्मान आहे. याप्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष नितेश कलंत्री म्हणाले, शिक्षकेतर कर्मचारी हे शाळेच्या कार्याचा कणा आहेत. त्यांच्या श्रमाशिवाय कोणतीही शैक्षणिक संस्था प्रभावीपणे चालू शकत नाही. रोटरी क्लबला त्यांचा गौरव करण्याची संधी मिळाली, हे आमच्यासाठी सन्मानास्पद आहे. तसेच उपस्थित मान्यवरांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रोपटे देऊन पर्यावरण संवर्धनाचा संदेश तर सन्मानचिन्हाद्वारे कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यात आली. सन्मान सोहळ्याच्या माध्यमातून रोटरी क्लब ऑफ मालेगावने केवळ शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा गौरव केला नाही, तर समाजातील प्रत्येक कार्यकर्त्याचे योगदान महत्त्वाचे असल्याचा एक प्रेरणादायी संदेशही दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोशन अहिरराव सर यांनी केले.